छोटासा दृष्टांत देते तुमच्या समोर. वाल्या कोळी सगळ्यांना माहिती आहे, वाल्मिक ऋषी सगळ्यांना दृष्टांत माहिती आहे. ज्यांनी रामायण लिहिलं. अरे एकच काम, अरण्यामध्ये जंगलामध्ये जायचं, दाट जंगलामध्ये जायचं आणि जो कोणी आलं त्याला मारायचं आणि त्याच्याकडचं धन घ्यायचं, आपली रोजी रोटी पोट भरायचं. एकच काम, दुसरं काही नाही. मारायचं धन घ्यायचं, मारायचं धन घ्यायचं, मारायचं धन घ्यायचं, एकच काम त्यांना. एक दिवस असा आला, नारदजी आले अरण्यामधून जात. आता नारदजीचं कामच ते, तिन्ही लोकांचे राजा म्हणजे नारदजी प्रत्येक ठिकाणी जातात, त्यांना बंधन नाही कोण्या गोष्टीचं, कुठेही ते जाऊ शकतात. नारदजी आले, नारायण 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 करीत वाल्य कोळीन पकडलं. काढ धन, चला काढा धन. नारदजी म्हणले, ही नाही बापा गळ्यात द्यायचं देतो घे. आणि गळ्यात तुळशीची माळ आहे ती मात्र देत नाही. बाकी आमच्याकडे काय, आम्ही फिरणारे माणसं, काही नाही आमच्याकडं. आणि बरोबर आहे, या कथेमागे नारदजींच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. मग ती तुळशीची माळ सुद्धा तुम्हाला आम्हाला सांगतीये, काय करता तोळ्या तोळ्या सोन्याला. जीवन जगायचंच असेल आणि मरताना जर तुमच्या गळ्यामध्ये जर तुळशीची माळ असेल, मेल्याच्या नंतर गळ्यातलं सगळं काढून घेतलं जातं. पण ही जी ही माळ आहे ना, ही कोणीच काढू शकत नाही, कोणीच काढू शकत नाही. ही असली माळ आहे. सोन्या चांदी सोन्या चांदीसाठी सगळा खटाटोप चालला. नाही तर बघा तुम्ही मरून एकदा, अ काहीच ठेवत नाही, सगळं काढून घेतात. मग ते भारुडातलं एक गाणं येतं, मेला माझा सख्खा नवरा मेला, सगळं सांगते मा किती चांगला मोबाईल हाय व, किती काढून, आणि बोट कसे चमकतात व, घेती काढून. अ विनंती आहे, जे जे या धर्म मंडपात बसलेत आणि जे जे तुमचे घरी राहिलेले आहेत त्यांना तू गळ्यामध्ये सुंदर तुळशीची माळ घालायला सांगा. काय करता तोळ्या तोळ्याच्या सोन्याला? अरे तिन्ही लोकाचं मोल आहे या तुळशीच्या माळीच्या एका मण्याला. हम्म, कमी नका समजू याला. नारदजी भेटले, माळ आहे बापा गळ्यात, ही मात्र देत नाही. जीव घेतला तरी चालेल पण माळ मात्र देणार नाही. मी काय करू, हे लाकूड घेऊ? वाल्हे कोळी म्हटले आपल्याला लागत नाही. धन काढ म्हटले, धन धन नाहीये माझ्याकडं. पण जाता जाता म्हटले जाऊ दे आता, तू गेल्याच्या नंतर लोकांना सांगशील वाल्ल्या कोळी असा असा आहे ते अशा अशा चोऱ्या करते, मारूनच टाकतो तुला. मारायला जाणार, हातामध्ये शस्त्र घेऊन. तितक्यात नारदजींनी सांगितलं मार. म्हटले काय हरकत नाही, पण हे जे तू पाप करतोयस लोकांना मारायचं, अशी आख्यायिका आहे. मी काय तिथं बघायला नव्हती बघा, आख्यायिका आहे. उपकार त्या वाल्मिक ऋषीचे मला ते भेटले नाही, नाही तर आज मी तुमच्या समोर नसते. नारदजींनी सांगावा एवढं काही पाप करतो, अशी आख्यायिका आहे की महुरी असते, महुरी तिख्या म्हटलं जातं त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहित नाही. ती टाकू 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 सात रांजण भरले होते, अशी आख्यायिका आहे. एवढं पाप केलं, म्हटले जा घरी, पत्नीला मुलांना आई वडिलांना विचार, एवढं सगळं मी पाप करतोय, या पापाचा भागीदारी आहात तुम्ही? गेले घरी, तू इथंच थांब, पळून जाशील, बांधून ठेवलं नारदजींना. बांधल्यानं राहतात का ते? नाही राहत. गेले घरी, कुटीच्या बाहेर म्हणजे झोपडीच्या बाहेर आई वडील बसलेले होते. वय झाले, भरपूर वय झाले. आई वडिलांना विचारलं, मा बाबा एवढं सगळं मी पाप करतोय, माझ्या पापाची भागीदारी तुम्ही व्हाल? आई वडिलांना विचारला, व्हाल तुम्ही माझ्या पापाचे पापाची भागीदारी? आई वडिलांनी बोलायला सुरुवात केलं, बाळा वय झाले रे आमचं, आता कुठल्या क्षणाला मरण येईल सांगता येत नाही, आमच्या गौऱ्या पोहोचल्या स्मशानात, सांगता येत नाही रे बाळा. आता या वयामध्ये आम्हाला पाप वाटून घे म्हणतो तू, शक्य नाही आम्हाला.
थोडेसे नाराज झाले, गेले मध्ये. पत्नी बसलेली होती, स्वयंपाक सुरू होता. पत्नीला विचारलं, काय ग एवढं सगळं मी तुमच्यासाठी करतो, लोकांना मारायचं, धन आणायचं, तुमच्या करता सगळं काही करायचं, घरामध्ये ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी घरामध्ये आणून द्यायच्या, हे मी माझ्यासाठी नाही करत, मी तुमच्यासाठी करतोय. या पापाची तुम्ही भागीदारी व्हाल? पत्नी म्हणली, बाई हे काय प्रकार, मी तुम्ही लोकायला मारसाल, धन लुटून आणसाल, ते तुमचं कर्तव्य आहे म्हटली, तुम्हाला करावाच लागेल. मला, तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मुलाचं पोट भरण्यासाठी तुम्हाला हे सगळं करणं गरजेचं आहे, तुम्हाला करावंच लागेल, तुमचं कर्तव्य आहे. आपण म्हटले पाप वाटून घेणार नाही, करतच नाही म्हणले मी. पुरुष मंडळी आ, आ, कसं आहे लक्षात ठेवा, तुम्ही सगळं करता यांच्यासाठी. हिनं असे हातवर केले, नाही बुवा. हा लेकर होते आजूबाजूला, लेकरांकडे गेले, काय रे बाळानो खूप पाप झाले रे, माझ्या पापाचे भागीदार. पप्पा तुम्ही जा, आम्ही सगळं सांभाळतो, तुम्ही जेवढं काय धन जमा करून ठेवले ना सगळं सांभाळतो, तुम्ही फक्त जा. कोणीही पाप वाटून घ्यायला तयार नाही. मग पुण्यही आपल्यालाच करायचंय आणि पापही कळत न कळत आपल्याच्यानीच होते. वर गेल्यावर दोन विचारणारे, काय केलं? अशा दोन बॅगा असतात हातामध्ये, एक पुण्याची एक पापाची, असं पारड्यामध्ये ठेवल्या जाती. पाप का गेलं खाली की जाणार का, पुण्य वाढलं की स्वर्गात.
करा हरी भक्ती परलोकी येईल कामा,
जय हो,
सोडवील यमापासुनिया, सोडवील यमापासुनिया.
वा वा वा,
करा हरी भक्ती परलोकी येईल कामा, सोडवील यमापासुनिया. करा हरी भक्ती लोकी येईल कामा, करा हरी भक्ती पर लोकी येईल
जय हो.
सोडविल यमा पासुनिया, सोडविल यमा पासुनिया, हो सोडविल यमा पासुनिया, सोडविल यमा
पासुनिया.